गप्प बस, गप्प बस, बंद करते शाळेची घंटा. खूप दिवस झाले शाळेची घंटा वाजवतोय, पण आज मी त्या मांजरीच्या गळ्यात घंटा बांधणारच बांधणार मी घंटा. मावशी सॉलिड आहे मावशी. मावशी म्हणजे तशी मावशी नाही, ते शाळेमध्ये असतात ना ते झाडू पोछा वगैरे करायला, तशी मावशी. नमा 2 वर्ष झाली आमच्या शाळेत जॉईन झाली. ती जेव्हा शाळेच्या अंगणात खर्राटा मारते ना, तेव्हा माझ्या मनावरनं खर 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 असं झाडू फिरतो. खरं खरं सांगतो, माझं प्रेम आहे तिच्यावर. मी आज तिला प्रपोज मारणारच आहे, मारणार मी तिला. राहिली कुठं पण नमा, हे कुठे गय नमा?
पायवर घ्या, पायवर घ्या.
अगं ही तर कुठं झाडू मारते, शाळेचं अंगण आहे वय हे.
लेट झाला काय?
नाही, एवढा लेट चालतोय, गरज मला आहे ना.
हा काय
नाही नाही चालतंय.
बरं, इथं मला असं एकटी दुकटीला गार्डन मध्ये कशा पायी बोलवलायस?
ते
एक मिनिट, माझी कोणी कंप्लेन केली काय तुमच्याकडं?
कसली ग?
म्हणजे माझ्याबद्दल कोणी वंगाळ बोललं का? माझ्या पवित्र शिलेवर कोणी असं किचड उधळलंय का?
कशावर?
पवित्र शिलेवर असं किचड उधळलंय.
अगं काय बी काय येड्यासारखी बोलतेस तू. आता या लवर्स गार्डन मध्ये तुझी कोणी तक्रार केली का ते सांगाय बोलवलं नाही तुला मी. मला इथं ते म्हणजे माझं म्हणजे आपण दोघं
माहित आहे मला, माझ्यावर लय लव करतोस ते माहित आहे मला.
आयुष्यभर तुला माहित आहे वय. लगीन करशील माझ्याशी?
काय
नाही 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 मार ना.
तू असं विचारशील असं मला वाटलंच होत.
नाही.
चालतंय, पण त्याआधी मला माझा भूतकाळ तुला सांगायचा आहे.
हा सांग की.
हे बघ, यो भोंग्याचा आवाज, यो भोंग्याचा आवाज माझ्या नसा नसात भिनलाय.
हा
तुम्हासनी सांगते, इथं बसा. माझा जो भूतकाळ आहे का नाही, या भोंग्याशी लय संबंध आहे त्याचा.
म्हणजे
म्हणजे भोंग्याचा आवाज येतोय ना तुम्हासनी, तर माझा भूतकाळ इथं येतोय का काय?
हा
मग माझा भूतकाळ इथं प्रेझेंट झाला का काय?
हा
माझं प्रेझेंट आलं का काय?
हा
माझं छोटं प्रेझेंट आलं का काय? देखो देखो वो आ गया, देखो देखो वो आ गया. मेंदूवड्या, मेंदूवड्या,
माझी इडली, माझी इडली, माझी इडली, माझी इडली.
मेंदूवडा, मेंदूवडा,
ए, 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 काय काय चाललंय तुमचं? ए नम्या, हा तुला माझी इडली माझी इडली काय म्हणतोय? आणि ए तू मेंदू वडा नाही रे, तू करपलेला मेंदू वडा आहेस.
मना करपलेला मेंदू वडा बोलतोस ना तू, काय लोअर पर्यंत ऋतिक रोशन समजतोस स्वतःला? रिडक्शन झेरॉक्स ऑफ टाटा विंचू कुणीकडचा. आणि तू आमच्या मध्ये मध्ये कबाब मी हाटी कशाला होता? चाल तिकडे, आमचं झालं की तुला बोलवतंय.
ए, ए,
माझी इडली,
मांद
ए,
माझी इडली.
मेंदूवडा.
बाजू, ए, बाजू, बाजू.
अरे काय झालं?
हा कोण आहे? हा इथं कशाला आलाय नम्या?
प्याडी भाऊ
भाऊ?
नाही म्हणजे यो आहे का नाही, यो आहे का नाही, माझा लहानपणीचा माझा बॉयफ्रेंड आहे.
प्याडी भाऊ इकडे.
हा तुझ्या लहानपणीचा बॉयफ्रेंड आहे? हा लहानच राहिला, तू मोठी झालीस.
हिच्या असलं कोण कुणाला बोलतंय? जानी, जिसके कद बुटके होते हैं वो दूसरे बुटकेपन पे पंच नहीं मारा करते. तू कोण आहेस आमच्या सगळ्या लफड्यामध्ये बोलणारा?
यो शिपुर्ड्या आहे आमच्या शाळेचा.
शिपूर्ड म्हणशी होय.
ये शिपाय इथे कशा पोय आलाय?
आता ह्याच आहे का नाही, इथं या, ह्याच माझ्यावर लई प्रेम आहे.
काय काय बोलतोस?
नमे, माझं एकट्याच तुझ्यावर आहे वय, तुझं नाही काय माझ्यावर?
हे फालतूगिरी चालले नाही इकडे. मी काय भजनासाठी आलोय का? माझी इडली तू मना सोडून गेल्यापासून मी दुसऱ्या परिस्थितीकडे कधी असं बघितलं सुद्धा नाही.
मेंदूवडा.
आपण त्या लवर्स गार्डन मध्ये भेटायचो का नाही रोज? त्या गार्डन मध्ये मी तिकडच्या सगळ्या कपलना फुकट इडली सांबार न चटणीला कधी हात आखडलाच नाही माझा. आता त्या लवर्स गार्डन मध्ये सगळे लोक म्हणजे फुकटची इडली खायला कपल घेऊन येतात.
मग आता एक काम कर, आम्हाला पण इडली सांबार दे आणि निघ इकडनं, कळलं काय? चल निघ. अरे सांग सांग ना याला इथनं जायला.
ऐका ऐका माझं ऐका. आता हे बघा, तुमच्या दोघांपैकी कोणला तरी एकाला जावंच लागल. आदा पादा
अरे अगं हे
नाही, थांबा मी
नाही, ह्यो जाईल, ह्यो मी नाही, नाही ह्यो जाईल.
नाही नाही, हा जाईल. मी कसा जाईल ज्याला मिनी फर्स्ट लव आहे.
अरे तू फर्स्ट लव नाही, तू लहानपणीची केलेली चूक आहेस तू. मी आत्ताच इथं करेक्ट डिसिजन आहे. हा
काय बोलतोय यो? काय बोलतोय माझ्या इडली
मेंदूवड्या मेंदूवड्या आता काहीच होऊ शकत नाही.
म्हणजे
पुला खालून लय पाणी वाहून गेलंय.
काय बोलते? जाऊ दे, आपण लक्ष नाही द्यायचं तिकडं.
अरे लक्ष नाही द्यायचं नाही ते. अरे ती तुला सांगते विसर हिला म्हणून, निघ इकडनं चल.
काय बोलतो? माझी शपथ आहे तुला, माझी इडली. काय बोलतोय?
मी लय गोंधळून गेले होते बघ. मला वाटलं तुम्हाला सोडून गेला तर तुम्हाला इसरलास, तुझं माझ्यावरचं प्रेम संपलं म्हणून मग.
अरे असं कसं मी तुला इसरन? मी तुला इसरलं नव्हतो रे, मी तुला भेटायला तुझ्या एरियाने यायचो, गाडी लावायचो, पण म्युन्सिपाल्टीवाला म्हणजे गाडी घेऊन जायचा.
मग खरंच?
मी परत गाडी लावली, परत घेऊन गेला. मला एवढी सगळी लपरी करून मला तुला नाही भेटता आलं रे, पण माझं I love to you प्रेम आहे.
हो हो मेंदूवड्या, मला कळतंय बघ सगळं. एक काम करू आपण, आपण का नाही आपल्या नवं जीवनाला सुरुवात करूया.
म्हणजे
कुठल्या जीवन कुठल्या
नवं जीवन म्हणजे आपण एक काम करू, आपण एक पडदा घेऊ.
काय? हा
हा, त्या पडद्यामध्ये जो कोणी माझं मन जितल त्याच्याच गळ्यात मी वरमाळा घालणार.
हा.
नमे नमे असं नको करू, सगळं पुला खाल्लं लय पाणी गेलंय.
अरे वासाऱ्यानो, तुमच्या दोघांच्या पुल्या खाल्लीच पाणी चाललंय, महापूर आलाय ना, मांजा पूल इकडे वासारा झाला वासाऱ्यानो.
नम्या नम्या, हे गडूळ पाणी कशाला हवंय तुला?
जायचं म्हणे गडूल बोलतो, गडूल बोलतोस वासाऱ्या. मी तिच्यावर प्रेम केलंय. हा हिच्या आवरे वर्ष मी तिच्यावर प्रेम करताय ना, तू आता घंटा वाजून फुरत चाललाय.
मी एक काम करूया, तुम्ही भांडू नका. माझ्यासाठी एवढं नाही करू शकत तू, पडदा खेळू नाही शकत.
हा ठीक आहे, मी खेळन तुझ्यासाठी. हा
ठीक आहे, आता मी तुम्हाला एकदम अवघड पडदा सांगणार आहे.
सांग सांग.
काय करायचं, आपण आता हिथं खेळणार आहोत चमचा मेंदूवडा पडदा.
हा हा
चमचा चमचा मेंदूवाडा? अगं चमचा लिंबू असतं ना.
आता हिथं हाताशी काय आहे, मेंदूवडा आहे का नाही, मग तेच वापरायचं.
हा
हा, आता नियम ऐकून घ्या. हा, वडा चमच्यात पाहिजे, चमचा तोंडात पाहिजे, चमच्यातनं वडा खाली पडला नाही पाहिजे. हिथून तिथपर्यंत जायचं, तिथून हिथपर्यंत यायचं, आणि हिथून हिथपर्यंत आल्यावर मला जो आधी टच करेल त्याच्याच गळ्यात मी टचकन वरमाला घालन.
हा
चिटिंग करायची नाही.
हा
हा चला आपण करूया पडद्याला. पहिलं कोण जातंय?
पहिलं कोण?
मी जाणार.
हा ठीक आहे,
ए वासर्या, मी सिनियर आहे, मी तिचा फर्स्ट लव आहे, मी ठरवणार कोण जाणार तर तू पहिले जायचं.
मग तेच तर बोललो ना आधी.
ठीक आहे. तर आता आपण पडद्याला सुरुवात करूया. हा, आपलं कुठे चमचात मेंदू
हा हा
हा हा
या बघ. हा रेडी, मेंदू वडा
ठेवून येतो.
तर आता इथं तुमच्या समोर आहे का नाही ह्यो विश्व कप असा लखलख करतोय बघा. तर हे तुमचं हा टार्गेट आहे असं समजा.
वडा.
हा
हा, आता ह्यो चमचा ह्यो वडा, तू जातोयस ना पहिला?
हा
हा धर. हा, हिथून तिथपर्यंत, तिथून हित मला टच करायचं.
हा हा.
हा चल रेडी. अरे पडला ना.
नाही
प्याडी प्याडी प्याडी
अरे
नाही नाही, मी महाराष्ट्र तो नाही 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 नाही.
ए हरला हरला, ए हरला, ए हरला हरला, किती वेळा हरला, ए हरला, ए हरला.
इथं प्याडी कांबळे हरलेले आहेत आणि आता दुसरा चान्स मिळतोय आपल्या मेंदूवाड्याला, म्हणजे अरुण कदमांना.
हा
टाळ्या. हा हा
दाखवा आता.
हा चमचा, हा मेंदूवडा.
हा हा हा, तिथून हिथून हिथून मला हिथं टच करायचं. हा मेंदूवड्या, कम ऑन मेंदू, या मेंदूवड्या मेंदूवड्या.
ही चिटिंग आहे, चिटिंग आहे.
आणि आजचा येणार आहे मेंदूवडा.
अगं पण चिटिंग आहे, तरी चमचा असा मेदूवड्यात घातलाय, चिटिंग आहे.
अरे पण त्यानं त्याचा मेंदू वापरला का नाही मेंदूवडा कॉम्पिटिशन मध्ये? आपलं काय ठरलं होतं? वडा चमचा, चमचा तोंडात, वडा खाली पडला नाही पाहिजे, हिथून तिथून तिथं हिथं टक झालं. हे समजा त्यासनी केलेलं आहे.
ए, नाही नाही नाही, ही चिटिंग आहे. मला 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 पदार्थ बदलून पाहिजे.
हे
ना.
पदार्थ
एकदा दिलेला पदार्थ परत बदल करून देणार नाही.
ए तसा नाही, नाही नाही नाही, ही चिटिंग करतो. मला मला ना चमचा सांबार स्पर्धा खेळूया, मग बघतो सांबारात कसा चमचा घुसवतो ते.
असलं मला चालेल. हिला मिळवण्यासाठी चमच्यात सांबार काय हत्ती सुद्धा घेऊन पळेल मी.
मेंदूवड्या खरंच.
हा खरं.
चला तर मग आपण स्पर्धेला सुरुवात करूया.
येस.
नियम आणि अटी त्यात.
हा
सांबार चमचा, चमचा तोंडात, सांबार खाली पडलं नाही पाहिजे. हिथून तिथं, तिथून हिथं मला येऊन टच करायचं आणि जो टच करील तो टचकन माझ्या गळ्यात वरवाला घालील, हाय का नाही?
हा चल,
चला तर मग आता आपण स्पर्धेला सुरुवात करूया. आता बघूया कोण मारतय बाजी का होतोय दुसऱ्याचा दाजी. हा? चालतंय? चला.
चल चल.
कोण पहिलं, कोण जाणार?
मी जाणार.
हा, तू जा पहिला. हा झालं सगळं रेडी आहे?
हो.
हा हे सांबार आणि इथं.
हा जा.
हा सांबार खाली पडलं नाही पाहिजे. हा जिंदगी काढायची आहे का नाही माझ्या बरोबर?
हा
वय वय काढायचे बघ आता. सांबार हे म्हणजे आपल्या आयुष्याचं सांबार आहे बघ.
हित हित हित.
हा पळून येणार नाही.
हा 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 रेडी.
पडला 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 ए पडला ए हरला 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 हरला.
नाही, हाय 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 हाय.
हे काय सगळं पडला,
नाही बोलायचं मला तुझ्याशी.
मग आता माझं काय रोजचं काम आहे वय हे.
हरलाच ना हो? दे आता हित.
सगळं खाली फर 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 पडला.
तू करून दाखव आता.
मी करून दाखवत.
हा
आता बघ माझ्या मेंदूवाड्याकडे केवढा मोठा मेंदू आहे.
बघतोच ना आता.
इज्जत घालवलीस माझी. चल तिकडं. हा हा आता हित बघा, सांबार चमच्यात, आ सांबार चमच्यात न चमचा,
हा हाय का नाही सांबार? हा वसऱ्या डोलं उघडून बघ.
सांबार चमच्यात न चमचा तोंडात,
हा ये बघ, ये सांबार चमच्यात न चमचा.
तोंडात.
ए हे हे अरे
मेंदूवड्या, मेंदूवड्या, मेंदूवड्या. बघितलं ना? याला म्हणतात मेंदू. आता समजानी ऐका, हिथं मारलेली आहे अरुण कदम म्हणजेच माझ्या मेंदूवड्याने बाजी, आणि आजपासून प्याडी कांबळे आहेत माझे दाजी.
अगे हे नमे, अरे ही चिटिंग आहे नमे.
अरे चल मेंदूवड्या.
नमे ऐक ना, नमे नमे चिटिंग आहे ही. नमे नमे असं नको करू नमे. नमे ऐक ना.